कढोली(खुर्द) या आपल्या गावामध्ये वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज सभागृहात ग्रामजयंतीच्या निमित्ताने आयोजित प्रचार मेळाव्याचे सर्व सन्माननीय पाहुणे आणि गावातील मोजकेच लोक आणि भाऊ आणि बंधूंनो, मित्रांनो, आज प्रचार मेळावा या ठिकाणी आदरणीय लोहे सरांनी आयोजित केला. मला त्यांनी फोन केला, पत्रिकाही पाठवली आणि मी इथे या गावात दुसऱ्यांदा आलो. याच्यापूर्वी वंदनीय महाराजांच्या पुण्यतिथीच्या निमित्ताने आलो होतो आणि आता जयंती म्हणजे ग्रामजयंती निमित्ताने आलो. दुसरा योग आलेला आहे या गावात येण्याचा, पण हा योग उत्तम आहे. म्हणजे पावसाळ्यामध्ये पाणी आला आणि पाण्यामुळे थोडं थंडावा निर्माण झाला आणि थंडावाच्या या वातावरणामध्ये मेळावा आपण घेतला आणि अशा ठिकाणी मेळावा घेतला की महाराजांचं नाव या ठिकाणी दिलं गेलं आहे आणि या मंडपामध्ये, या सभागृहामध्ये वंदनीय महाराजांच्या ओव्या लिहिल्या गेलेल्या आहेत. मला असं वाटतंय की चितेगावला माननीय बबनरावजी आले होते, या गावचे सेवा मंडळाचे प्रमुख, आणि माननीय लोहे सर आले होते आणि सगळी मंडळी आली होती. चितेगावला जो संकल्प त्यांनी केला आणि त्या संकल्पाचा परिणाम असा झाला की या सभागृहामध्ये ओव्या दिसतात. त्याबद्दल आपण या गावकऱ्यांचं, आयोजन समितीचं टाळ्या वाजवून अभिनंदन केलं पाहिजे. उद्देश हाच आहे. ग्रामजयंती कशाकरता करतो आपण? गावासाठी करतो. याकरता करतो की ज्या गावात आपण लहानाचे मोठे झालो, ज्या गावाने आपलं बालपण पाहिलं, आपण जे बालपण घालवलं, गावामध्ये आपले नातेवाईक असतात, आजोबा, आजी, काका, काकू, नातेवाईक, भाऊ, बहीण सगळे असतात. ज्या ठिकाणी आपण शेती करतो, कष्ट करतो, लहानाचं मोठं होतं, त्या गावात आपण काय करता येईल, सामूहिक विचाराने, सामूहिक अंगाने काय करता येईल, काय कृती करता येईल, या दृष्टीनं प्लॅनिंग करणे, या दृष्टीने उपक्रमाची आखणी करणे, असा विचार महाराजांनी ग्रामजयंती निमित्ताने दिला आहे. भारतामध्ये अनेक संत झालेत, आपापल्या त्या त्या संतांनी, त्या त्या महापुरुषांनी जयंत्या वगैरे त्यांचे भक्त लोक करत असतात. परंतु तुकडोजी महाराजांनी सांगितलं की माझी जयंती करू नका, मी गावाला मी सांगितलं आहे, गावासाठी माझं जीवन आहे. ज्या गावात तुम्ही राहता त्या गावाची जयंती या अँगलने, या पद्धतीने करा. आपल्या गावाच्या लोकांनी काय केलं, एक भवन बांधलं, कोणीतरी देणगी दिली, दान दिलं, लोकसभा सभागृह उभं झालं आणि या निमित्ताने प्रचारकांचा मेळावा ठेवला. दुसरा कार्यक्रम झाला, उद्या प्रबोधनाचा कार्यक्रम आहे, तिसरा कार्यक्रम झाला, तीन कार्यक्रम आणि पुन्हा एक भरीसभर म्हणून गावातले जे गुणवंत लोक आहेत, जे गावातून शिकून मोठे झाले, अनेक ठिकाणी जाऊन गावाचं नाव चमकवलं, अशा लोकांचा सत्कार या ठिकाणी केला. हा असा त्रिवेणी कार्यक्रम आपल्या आयोजन समिती केला, त्याबद्दल आयोजन समितीचा आपण कौतुक करूया टाळ्या वाजवून. आता उलमाळे सर म्हणाले, उलमाळे सर ना ते नातेवाईक आहे माझे, उलमाळे सर आता बोलले की गावातून बाहेर गेलं पाहिजे तेव्हा आपला विकास होतो. ही गोष्ट जरी खरी असली पण महाराजांचा उद्देश असा होता, गावातून गावातून तुम्ही शिक्षण वगैरे घ्या, कुठला व्यवसाय सुरू करा, नक्की करा, परंतु ज्या गावातून आपण मोठे झालो त्या गावाचं सुद्धा उत्थान झालं पाहिजे, गावामध्ये विकासाची गंगा गेली पाहिजे. मग कशी जाईल? मग जर आपण बाहेर जर असेल तर आपल्या गावामध्ये योजना कशा जातील, आपल्या गावामध्ये विकासाची कामं कशी होतील, गावच्या लोकांना सुखाचे दिवस कसे येतील, ते काम आपण गावाच्या हेतूने करणे याचं नाव आहे ग्रामजयंती. आणि म्हणून जे जे लोक गावातून मोठे होऊन बाहेर गेले त्यांचं सुद्धा लक्ष आपल्या गावाकडे असलं पाहिजे. सर बोलले की बा गावामध्ये मी येत असतो, हप्त्याला महिन्याला येत असतो, संपर्क आहे, ही चांगली गोष्ट आहे. पण ज्या लोकांनी गावाशी संपर्क तोडून टाकला ते गावचे लोक, जे नवीन पोरं ते याला ओळखत नाही, अशी कंडिशन असते. आणि म्हणून गावाशी जुळून राहिलं पाहिजे. हा जो आपला भारत देश आहे हा गावांचा देश आहे, कष्टकऱ्यांचा देश आहे, शेतकऱ्यांचा देश आहे. जर गावातल्या शेतकऱ्यांनी कष्ट करणं जर बंद केलं, अन्न निर्माण करणं जर बंद केलं तर आपल्या समोर खायचे मोठे वांदे होतील, जगण्याचे प्रश्न निर्माण होतील. हा विचार महाराजांनी पहिला केला होता. आणि फार मोठ्या प्रमाणामध्ये शेतीवर जगणारा, उपजीविका करणारा फार मोठा वर्ग शेतकरी वर्ग गावामध्ये आहे. म्हणून शे-, शहरातल्या लोकांना जॉब मिळतो आहे. हे लोक जर शहरात गेले तर त्यांना जॉब मिळणं कठीण जाईल. ही तेवढी गोष्ट आहे, ज्याला जे जे काम चांगलं करता येते, शेतीची कामं असेल, नवीन तंत्रज्ञान असेल, शिक्षण असेल, संशोधन असेल, ते ते काम आपापल्या कामामध्ये उत्तम काम केलं पाहिजे, हा महाराजांचा विचार होता. आणि म्हणून महाराजांनी असं लिहिलं आहे, गाव हा विश्वाचा नकाशा, गावावरून देशाची परीक्षा हे सांगितलं आहे. आणि आपलं गाव विदेशामध्ये जर कोणी एखाद्या माणसाने सर्च केलं गुगलवरती तर तो इथे येऊन पाहायची त्याला गरज नाही, गुगलवर सर्च केल्यावर आपलं गाव दिसेल. आणि त्या एका गावावरून जगामध्ये आपला देश कसा आहे याची ओळख होईल. आणि म्हणून आपली जी संस्कृती आहे, लोकसंस्कृती आहे, ग्रामसंस्कृती आहे, ही टिकली पाहिजे, संवर्धन झालं पाहिजे, जपणूक झाली पाहिजे. हा उद्देश महाराजांचा त्यांच्या संपूर्ण साहित्याचा होता. आणि आजही आपल्या गावागावामध्ये भजनं होतात, तुकडोजी महाराजांची भजनं गावागावात गायले जातात, सामुदायिक प्रार्थना होते, सामुदायिक ध्यान होते, रामधून होते. आणि म्हणून हा जो गावाचा जिव्हाळा आहे ना, म्हणून टिकून आहे आणि ग्रामजीवन टिकून आहे. महाराजांनी आपलं जे गावाची जी नस म्हणतो आपण ती ओळखली होती आणि म्हणून आपल्या देशाला जर वाचवायचं असेल तर महाराजांचे जे विचार आहे, ती जी भजनं आहे, ती जी गीता आहे, ती जी प्रार्थना आहे, सर्वांना जोडणारी जी प्रार्थना आहे, जिव्हाळा निर्माण करणारी जी प्रार्थना आहे, ती टिकवून ठेवणं गरजेचं आहे. आणि म्हणून आपण संख्येनं का होईना आपण हा ग्रामजयंतीचा कार्यक्रम या ठिकाणी घेतला. तुम्हाला एक प्रामुख्याने सांगतो, राष्ट्रपती महोदय प्रतिभा देवीसिंह पाटील मॅडम ह्या जेव्हा गुरुकुलच्या मोजणीमध्ये आल्या होत्या त्यावेळेस ग्रामविकास मंत्री जयंतराव पाटील होते. जयंतराव पाटलांनी भाषणात सांगितलं की आमच्या महाराष्ट्र सरकारने त्यावेळेसच्या ग्रामगीतेतून काय काय घेतलं. ते असे म्हणाले होते, राष्ट्रपतीच्या पुढे म्हणाले, ते असे म्हणाले, ग्रामगीतेत अध्याय आहे, बारावा नंबरचा अध्याय आहे, नाव आहे ग्रामशुद्धी. ग्रामशुद्धी म्हणजे गावातले नाल्या रस्ते साफ करणे. या अध्यायावरती महाराष्ट्र शासनाने त्यावेळेस संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संत गाडगे बाबा स्वच्छ ग्रा स्वच्छता अभियान सुरू केलं आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराज स्वच्छ ग्राम स्पर्धा सुरू केली. काय परिणाम झाला? संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ग्राम स्वच्छता अभियानाला गती आली. पूर्वी कसं होतं की पूर्वी ही जी कामं होती ही ग्रामपंचायतने करायची, गावामध्ये आपण ग्रामपंचायतीमध्ये टॅक्स भरायचा. पण लोकांनी एकत्र यावं, गाव आपला स्वच्छ करावा, ही संकल्पना रूढ झाली त्या अभियानामुळे, त्याला कारणीभूत ग्रामगीता होती. नंतर जसे म्हणाले, ग्रामगीते अध्याय अडतीस ग्रामकुटुंब नावाचा अध्याय आहे. त्या ग्रामकुटुंब अध्यायामध्ये तंटामुक्तीचा विचार सांगितला. गावातले भांडणं गावात मिटवायचे. पूर्वी जी संकल्पना होती कोर्टापर्यंत भांडणं जाऊ नये आणि वादावादी भावाभावात भांडणं होऊ नये, आणि म्हणून महात्मा गांधी तंटामुक्ती अभियान शासनाने सुरू केलं, ते अजूनही सुरू आहे. आणि नंतर एकवीस नंबरचा अध्याय आहे, त्याचं नाव आहे वैवाहिक जीवन. या वैवाहिक जीवनाच्या अध्यायाच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनाने सामूहिक विवाह मेळाव्याची योजना सुरू केली. तुम्हाला सांगतो, झाडीपट्टीमध्ये आता सहा वर्ष मी राहिलो आहे, त्याच्यापूर्वी त्र्याण्णव ते नव्याण्णव सहा वर्ष राहिलो कोरची आणि वरसा साईडला. त्या भागामध्ये प्रामुख्याने पाहिलं गरिबी प्रचंड आहे, परंतु लोक जे आहे समजदार आहे, लग्नावरती प्रचंड पैसा खर्च करत नाही, थोडक्यामध्ये लग्न करतात आणि सामूहिक विवाह मेळाव्याचा फायदा घेऊन आपल्या गावातले लग्न त्याच्यात निपटवतात आणि पैशाचं वाचन वाचवतात. पैसे वाचवणे म्हणजे पैसे कमावणे आहेत, हा ग्रामगीतेचा विचार लोक जगत आहेत. पण आपल्याकडे डब्ल्यू सी आर आलं, लोकांकडे पैसे बऱ्यापैकी आलेत आणि डब्ल्यू सिमेंट कंपन्या आल्यात आणि लोक पैसे प्रचंड उधळतात आणि लोक कर्जबाजारी सुद्धा होताना पाहतात. पण ग्रामगीता सांगते की कमी पैशामध्ये साधेपणात लग्न करा. आणि अठरावा अध्याय आहे ते सर्व संपत्ती म्हणजे बचत गट नावाचा बचत गट जे सुरू आहे गावागावामध्ये, महिला सक्षमीकरणाचा, आर्थिक संपन्न झाली पाहिजे, हा सुद्धा विचार महाराजांच्या ग्रामगीतेतला अध्याय अठरावा अध्यायामधला आहे. हे चार जे मोठे मोठे उपक्रम महाराष्ट्र शासनाने ग्रामगीतेतून उचललेले आहेत आणि म्हणून ही ग्रामगीता तुमच्या आमच्या कामाची, आपल्या उन्नतीचा ग्रंथ आहे, त्याचं वाचन घरोघरी झालं पाहिजे. आमच्या इथे चितेगावला पारोमिता ताईच्या गावाला तो कार्यक्रम झाला होता, तिथे ग्रामजयंती घेतली होती एप्रिल महिन्यात, पंधरा सतरा तारीख होती, सतरा तारीख, सतरा एप्रिलला. आणि त्या ठिकाणी संकल्प केला, असा संकल्प हा सात्विक संकल्प झाला. आपण सुद्धा वैयक्तिक संकल्प करावा, मी दारू पिणार नाही, मी खर्रा खाणार नाही, ग्रामगीतेचं वाचन करेल, संध्याकाळी मुलाला घरी आपल्या अभ्यासाला बसवेल, मोबाईलचा उपयोग कमी करणार, चांगलं बोलणार, शिव्या देणार नाही, घाण बोलणार नाही, गावात चांगलं वातावरण आणण्यासाठी सामुदायिक प्रार्थनेला या मुलांना घेऊन बसेल, चांगले संस्कार देण्याचं काम करेल. या पद्धतीचा जरी संकल्प तुम्ही केला आणि कामाला लागले तरी तुमच्या जीवनामध्ये फार मोठं परिवर्तन होत असते. आम्ही त्या पद्धतीनं आजवर काम करीत आलेलो आहोत आणि म्हणून हे काम आपल्या गावाचं, आपल्या कल्याणाचं काम आहे. ग्रामजयंतीच्या निमित्ताने मला इथे दुसऱ्यांदा बोलावलं आणि या निमित्ताने पुन्हा एकदा या सभागृहाच्या निर्मितीच्या निमित्ताने पुन्हा हा तुमचा गाव पाहता आला. ही विकासाची कामं सातत्याने घेत जा, करत जा, लोकांना सहकार्य मागा, सहकार्य मागितलं तर सहकार्य मिळते. आजवर आमचं राष्ट्रसंत विचार साहित्य परिषद आहे. आता आम्ही तेलंगणा स्टेटमध्ये संमेलन घेतलं, एकोणीस संमेलन आम्ही स्टेट लेवलचे घेतलेले आहे. आम्ही साधे माणसं आहोत, फार कुठला पैसा आमच्याकडे नाही आहे, परंतु लोकसहभागातून अगदी शब्द प्रेमाच्या शब्दांमुळे आम्ही गावागावांमध्ये, वेगवेगळ्या भागा भागामध्ये, वेगवेगळ्या प्रांतामध्ये राष्ट्रसंतांच्या विचारांची संमेलनं आम्ही घेतलेली आहे, सक्सेस केलेली आहे. उद्देश एवढा आहे की महाराजांचा विचार लोकांपर्यंत जावा. आपण होतच राहील, परंतु तुमची या निमित्ताने भेट झाली. सर्वांना शुभेच्छा. ज्यांचा सत्कार या ठिकाणी झाला त्यांचं पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन आपण करून बोलू. जे दिवंगत झाले त्यांना मरणोत्तर पुरस्कार दिले गावकऱ्यांनी आठवण ठेवून, हे महत्वाचं आहे. त्यांच्या कार्याची नोंद आपण घेतली त्याबद्दल आयोजन समितीला धन्यवाद देतो. इथंच थांबतो. सर्वांना नमस्कार, धन्यवाद. जय गुरु.